नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे वायफाय स्वाध्याय या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी दीपक पाटील हार्दिक स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता पाचवी इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक पहिला इतिहास म्हणजे काय या पाठावरील स्वाध्याय हा व्यवस्थितरित्या हा पूर्ण बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पहिला प्रश्न रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर प्रश्न पुढे येतो, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. तर रिकामी जागी कोणता योग्य शब्द येतो? तर भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असं म्हणतात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. इतिहास केवळ टिंबटिंबच्या आधारे लिहिला जात नाही. तर कोणाच्या आधारे फक्त इतिहास लिहिला जात नाही? उत्तर आहे, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. ठीक आहे, प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. खालील प्रश्नाची तुम्हाला प्रत्येकी एका वाक्यात उत्तरेही लिहायची आहेत. पहिला प्रश्न, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? ठीक आहे, याचं उत्तर आता आपण बघूया. प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. झालं क्लिअर? चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य प्राप्ती ही घटना कोणत्या कृतीच्या, तर ती अशी कोणती कृती आहे जिचा परिणाम आपल्याला स्वातंत्र्य हे भेटलेलं आहे? उत्तर आहे, स्वातंत्र्य प्राप्ती ही घटना आपला स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. कशाचा? स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. पुढचा प्रश्न बघूया, इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की इतिहासाचा अभ्यास केला तर कोणती गोष्ट ही शक्य होते? उत्तर आहे, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्यांचे थोडे व्यवस्थितरित्या उत्तरही आपल्याला लिहायचे आहेत. पहिला प्रश्न कोणता आहे? तर इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? तर प्रश्न आहे की इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? त्याचं उत्तर आहे, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. पुढे भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसले तरी त्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो.
पुढे बघूया, आवश्यकतेनुसार इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते, म्हणूनच इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तीन मुद्द्यांमध्ये लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला पैकीचे पैकी मार्क्स भेटतील. चला आता पुढे बघूया पुढचा प्रश्न, गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? तर याचं उत्तर आहे, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक चौथा, संकल्पना चित्र तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुस्तकात एक संकल्पना चित्र आहे, ते म्हणजे इतिहास कोणाचा. हे चित्र आपल्याला उत्तर स्वरूपात पूर्ण करायचे. तर इतिहास कोणाचा हे संकल्पना चित्र इतिहास देशाचा, जगाचा, मानवी संस्कृतीचा, माझा, शाळेचा, गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा अशा प्रकारे इत्यादी सर्वच गोष्टींचा इतिहास आपल्याला अभ्यासावा लागतो आणि या सर्वच गोष्टींचा इतिहास हा घडत असतो. म्हणून हे संकल्पना चित्र अशा प्रकारे इथं आपल्याला पूर्ण होते. पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक पाचवा. पाचवा, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. तर आपल्याला इतिहासाचे जे साधनं दिलेले आहेत त्यांचे तक्त्यामध्ये वर्गीकरण हे करायचं आहे. काय दिलेलं आहे आपल्याला? इतिहासाची साधने दिलेली आहेत नाणी, पत्रव्यवहार, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा इत्यादी हे इतिहासाचे साधने दिलेले आहेत. त्यांचं आपल्याला वर्गीकरण अशा प्रकारे करायचं आहे. कसं? भौतिक साधने कोणती, लिखित साधने कोणती, मौखिक साधने कोणती. तर भौतिक साधनेमध्ये येतात नाणी, किल्ले, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लेणी, स्तंभ. विद्यार्थी मित्रांनो, भौतिक साधने म्हणजे ज्या वस्तूंना किंवा ज्या साधनांना आपण आपल्या हातांनी प्रत्यक्ष स्पर्श करू शकतो अशा गोष्टींना भौतिक साधने असं म्हणतात. हे देखील लक्षात असू द्या. आता लिखित साधनेमध्ये येतात पत्रव्यवहार, चरित्रग्रंथ इत्यादी. ठीक आहे, जसे शिवाजी महाराजांनी लिहिलेले पत्र, तसेच एखाद्या महान व्यक्तीचे चरित्र ग्रंथ लिहिला जातो, त्याप्रमाणे ते देखील इतिहासाचे एक साधन बनतं. मौखिक साधने कोणती? जात्यावरील ओव्या. ठीक आहे, कधी बघितलं आहे का घरामध्ये आई किंवा आपली आजी, आता तर सध्या शक्य नाही, पण पूर्वी घरात एक असं जातं होतं ज्याच्यावर धान्य हे दळलं जात होतं. ठीक आहे, ते दळत असताना आपल्या आई आजी या एक काहीतरी जुन्या पद्धतीचं गाणं हे म्हणत होत्या, त्यांना ओव्या असं म्हणतात. तो देखील एक मौखिक साधन आहे इतिहासाचा. म्हणून मौखिक साधनामध्ये येतं जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा, ठीक आहे, इत्यादी गोष्टी.
ह्या जेवढ्या पण गोष्टी आहेत, जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा, ह्या फक्त एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे तोंडी स्वरूपात ह्या प्रस्तावित होतात, हे देखील लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे इथं आज आपला हा स्वाध्याय पूर्ण आपण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आणि विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपण हा स्वाध्याय इथं आपण विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपला स्वाध्याय आपण इथं पूर्ण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावी पर्यंत सर्व वर्गातील सर्व विषयांचे स्वाध्याय भेटण्याचं एकमेव ठिकाण आपलं वायफाय स्वाध्याय हे चॅनल राहणार आहे. म्हणून पुढच्या सर्वच विषयांवरील सर्वच पाठांचे व्हिडिओ भेटण्यासाठी चॅनलला आत्ताच आत्ता सबस्क्राईब करून घ्या व तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील चॅनल हे शेअर करून द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.